माननीय अध्यक्ष महोदय.
आता उर्वरित सन्माननीय सदस्यांच्या शपथविधीस सुरुवात करण्यात येत आहे.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. मी डॉक्टर नितीन तुळजाबाई काशीनाथ राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने तथागत गौतम बुद्ध साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय संविधान.
मी
मी विजय नामदेवराव वडेट्टीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
मी जितेंद्र लीला सतीश आव्हाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय भीम, जय शिव फुले शाहू आंबेडकर, जय संविधान.
मी
मी डॉक्टर ललित डॉक्टर ज्योती ललिता एकनाथ गायकवाड विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.
आणि त्यानंतर श्री दिलीपराव बनकर.
मी
मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मी रवी सविता गंगाधर राणा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारा स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारत भारताच्या सर्वभाव एकात्मता खरी श्रद्धा निष्ठा बाळगीन. भारतीय संविधाना उत्पन्न उत्पन्न राखण्यास राखण्यास आणि जे कर्तव्य मी हाती घे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
नंतर प्रकाश आबिटकर.
मी
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक सिद्धिविनायकाच्या साक्षीने शपथ घेतो की विधानसभेचा सदस्य म्हणून मी निवडून आलो असून ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
जनक.
मी
मी बालाजी सुभद्रा देवदासराव कल्याणकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकमता उन्नत राखीन. आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी
श्री छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, राघोजी भांगरे, लक्षा ठाकर, राया ठाकर यांना अभिवादन करून मी डॉक्टर किरण यमाजी लहामटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अगस्ती महाराजांना साक्षी ठेवून ठेवून ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भारत, जय संविधान.
मी
मी संदीप सुरेखा रवींद्र क्षीरसागर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने छत्रपती शिवाजी महाराज साक्ष आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे स्मरण करून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील. आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय परशुराम, जय भीम, जय महावीर, जय हिंद, जय महाराष्ट्र, गौ माता की जय.
मी
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, संत चोखामेळा, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना व माझे वडील स्वर्गीय देवानंदजी कायंदे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. मी मनोज नंदाताई देवानंद कायंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
हा ठीक आहे. कुठं आहे? किती नंबर आहे?
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
आकाश कोंडकर किती नंबर आहे बा?
जय हिंद, जय भारत.
श्री अमोल खताळ.
मी
आपल्या वारकऱ्यांचं दैवत पंढरीचा पांडुरंग संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरू संत तुकाराम महाराज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हुतात्मा शिवराव हरी राजगुरू, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन मी बाबाजी कमल रामचंद्र काळे एकशे सत्त्याण्णव खेड आळंदी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा व श्रद्धा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
किती नंबर आहे? आकाश कोंडकर.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी, रामकृष्ण हरी.
श्री
मी
हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मी सिद्धार्थ रेश्मा रामभाऊ खरात विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुष तसेच वारकरी चळवळीतील सर्व संतजन व इतर सर्व संतजनांना स्मरून गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शि जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
श्री आकाश.
मी
मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडू आलो निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संसद संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. Jay Bheem, जय शिवराय, जय संविधान.
अखंड हिंदुस्थानचा आराध्यदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नमन करून, भारताचे संविधानकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून मी आनंद जमुनाबाई शंकर तिडके नांदेड दक्षिण सत्याऐंशी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, Jay Bheem.
श्री प्र
जय महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमचे गुरु संत जगन्नाथ महाराज, माझे मोठे वडील रुदाजी पाटील देरकर, गयाबाई देरकर यांना स्मरून मी संजय विमलताई निळकंठराव देरकर, शहात्तर वणी विधानसभा महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्ण पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, Jay Bheem, जय जगन्नाथ.
श्री करण.